माझं नाव सर अतुल जोशी, राहणार राजपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझा प्रश्न सर डाळिंब पिकासंदर्भात आहे.
ओके.
अ, विचारू का सर प्रश्न?
हो हो.
तर प्रश्न असा आहे सर की सध्या आता पाणी कमी आहे आणि झाडांना पा- पाणी चालू आहे.
ओके.
जे रोज एक तास पाणी देतोय मी, तरी पण झाड सुकल्यासारखं दिसतंय.
ओके.
आणि गे म्हणजे गेल्या वर्षी मी मार्च मध्ये बाग धरला होता. ह्या वर्षी पण धरायचा होता, पण तशी परिस्थिती नाही सध्या. तर एप्रिल शेवटला धरायचा आहे समजा. तर पाण्यामुळं पाणी आहे सध्या म्हणजे शेततळ्यामध्ये, पण झाड सुकतेच सर, पाणी चालू आहे तरी पण. हा प्रश्न होता.
ओके, ठीक आहे. तर तुम्हाला आता तुमची बाग स्टोरेज स्टेजमध्ये आहे असं म्हणायचं आहे.
हो सर.
त्याच्यानंतर तुम्ही पाणी बंद करणार आहे, पानगळ होणार आहे आणि नंतर छाटणी घेऊन तुम्ही नवीन पहिलं पाणी देणार आहे आपलं.
हो.
आता पहिलं पाणी तुम्ही एप्रिलमध्ये द्यायचं असं बोललेत.
हो सर.
मग एप्रिलमध्ये पाणी द्यायचं असेल तर आता मार्च एंड आलाय, आज तीस तारीख आहे, मग तुम्ही पाणी बंद कधी करणार आहे?
हो. नाही सर, पाणी चालू आहे तरी पण म्हणजे झाडं सुकतात, त्यामुळे पाणी चालू ठेवलंय.
नाही नाही, पहिलं मला तुम्ही पाणी बंद कधी करणार आहे, किती दिवस बंद करणार आहे, किती टक्के नैसर्गिक पानगळ करणार आहे आणि मग तुम्ही छाटणी घेऊन पहिलं पाणी कोणत्या तारखेला देणार आहे ते सांगा, मग मी तुम्हाला सांगतो.
सर अं, म्हणजे एप्रिल एंडिंगला सर, तीस एकतीस एप्रिलला हे करायचं पाणी. ते आता पाणी बंद.
म्हणजे अजून एक महिन्यांनी तुम्हाला पाणी द्यायचंय.
म्हणजे सर झाड सुकतायत, त्यामुळे म्हणजे योग्य म्हणजे डिसिजन घेता येणे.
मला सांगा ना, तुम्हाला एप्रिल एंडला किंवा एक मे ला पहिलं पाणी द्यायचंय.
हो सर.
त्याच्या आधी तुम्हाला पानगळ करायची आहे. पानगळ करायला तुम्हाला दहा दिवस लागणार आहे.
हो सर.
म्हणजे वीस तारखेला तुम्हाला इथरेल फवारावं लागणार आहे एप्रिलच्या.
हो सर.
आता वीस तारखेला एप्रिल फवार इथरेल फवारायचं आहे तर तुम्हाला आधी पाणी बंद करावं लागणार आहे. तर ते पाणी तुम्ही कधी बंद करणार आहे?
पाणी सर म्हणजे आता एक दोन दिवसांनी मी पाणी देणार एक शेवटचं आणि नंतर बंद करणार. पण जमीन हलकी आहे सर, आठ दिवसामध्ये सुद्धा म्हणजे झाड एकदम ताणावर येते सर.
आठ दिवसात म्हणजे आपण दहा दिवस जर धरले तर तुम्ही दहा एप्रिल पर्यंत पाणी देणार आहे असं मी धरतो, चालेल?
हो सर.
दहा एप्रिलला पाणी बंद केलं तर दहा वीस एप्रिल पर्यंत तानात जाईल बाग. वीस तारखेला तुम्ही इथरेलची फवारणी घेणार आणि बावीस तेवीस तारखेपासून छाटणी चालू करणार.
हो.
सगळं छाटणीचं मटेरियल बाहेर नेऊन जाळून टाकणार आणि एक मे ला तुम्ही पहिलं मोठं पाणी आपलं देणार आहात.
हो सर.
आता एक मे ला मोठं पाणी तुम्ही ज्या दिवशी देणार त्या दिवशी तुमचं तापमान चाळीस डिग्री सेंटीग्रेडच्या आतमध्ये असणार आहे का?
नाही सर, पुढे जात नाही.
जर तापमान चाळीस डिग्री सेंटीग्रेडच्या आतमध्ये नसेल आणि तुम्ही जर पाणी दिलं आणि फक्त ड्रिपनी पाणी दिलं, मोकळं पाणी देण्यासाठी तुमच्याकडे पाणी नाहीये, तर तुम्हाला हे माहिती आहे ना की पहिलं पाणी कमी जर गेलं आणि तापमान जास्त असेल, आर्द्रता कमी असेल, तर निघणारे जे पानं आहेत ते उंदराच्या कानासारखे बारीक निघतात आणि जे पानं बारीक निघतात त्याच्यातून कधीच आपल्याला लांब मादीकळी निघत नाहीये, आखूड मादीकळी निघते आणि सेटिंग होताना ती गोटी असते. हार्वेस्टिंगच्या वेळेस जास्तीत जास्त दीडशे दोनशे ग्रॅमचे फळं तुम्हाला मिळतात.
बरोबर आहे सर.
मग जर मे मध्ये तुमच्याकडे तापमान जास्त राहणार आहे, आर्द्रता कमी राहणार आहे, तर पहिली तुमची ही चूक आहे की एक मेला तुम्ही पाणी देणार आहे, जे की तुम्ही म्हणता पाणी कमी आहे. मग जर तुम्हाला थोडंसं पुढं पंधरा वीस तारखेपर्यंत जर पुढं लोटता येत असेल तर ते पुढं घ्या, जेणेकरून तुम्ही थोडंसं ढग येतील, ज्याला आपण हवा फिरणं म्हणतो, आर्द्रता वाढेल आणि त्यावेळेस जर तुम्ही घेतलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल.
नाही पण सर, पुढं काय होतं म्हणजे फुल पावसामध्ये जातं ना, तर ड्रॉपिंग ते.
फुल पावसामध्ये जाऊन बागा वाचवायच्या की बारीक बारीक गोट्या मार्केटमध्ये न्यायच्या, ह्या दोन गोष्टी आहेत. आपण पैसे कमवतोय आणि फुल पावसामध्ये कोणाचेच डाळिंब येत नाहीयेत का? काही लोकांचे येतात.
बरोबर आहे सर.
मग काही लोकांचे येतात, ते काय करतात हे जर मी केलं तर माझे पण येतील ना.
बरोबर आहे सर.
मग जर मी जर शंभर आणि दीडशे आणि दोनशे ग्रामच्या गोट्या मार्केटला घेऊन गेलो तर रेट नाही ना मिळणार मला. आणि तुमचा एक एक मेचा माल आणि तुमचा पंचवीस मेचा माल एकाच वेळेस बाजारामध्ये येतो हे पण तुम्हाला माहिती आहे का?
बरोबर आहे सर.
मग विनाकारण हे पंचवीस दिवसाचं पाणी, पंचवीस दिवसाचे खत, पंचवीस दिवसाचे फवारण्या ह्या का आपण वाढवायच्या? कारण सगळ्यात जास्त दिवस आंबे बहाराला लागतात आणि सगळ्यात कमी दिवस तुमचा पाऊस आल्यानंतर किंवा ढग आल्यानंतर किंवा हवा फिरल्यानंतर जेव्हा तुम्ही पहिलं पाणी देता त्यावेळेस तुम्हाला कमी दिवस लागतात.
बरोबर सर.
आणि मग एखादा बाजूचा शेतकरी आहे, त्याचा मोठा सहाशे ग्रॅमचा माल आहे आणि त्याच्या बाजूचे तुम्ही पंचवीस दिवस आधी पानगळ केलेले बारीक बारीक दोनशे ग्रॅमचे फळं घेऊन आले तर त्यालाच रेट जास्त मिळेल ना.
बरोबर सर.
हा, म्हणून पहिलं मी हे क्लिअर केलं. आता जो तुमचा प्रश्न आहे त्या प्रश्नावरती मी येतोय की तुम्ही आता पाणी देता दररोज एक तास,
हो सर.
पाणी एक तास देता, वरचा भाग ओला करता आणि तिथं सूर्यप्रकाश पडतोय आणि सूर्यप्रकाश ते पाणी घेऊन जातोय. पहिली गोष्ट.
नाही सर,
हा,
मल्चिंग केलं आहे त्याला.
मल्चिंग पेपरचं आहे का पाष्टाचं आहे?
आपलं भुसा टाकलाय सोयाबीनचा तो.
भुसा टाकलेला आहे.
सर.
कधी पण उन्हाळ्यामध्ये पाणी देताना पाण्याची डेप्थ महत्वाची राहते. मला एक गोष्ट सांगा, तुमचं शेततळ आहे, शेततळ्याची खोली चाळीस फुटाची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे आणि तेवढ्या सरफेसचं शेततळ तुमचं दहा फुटाचं आहे, कोणत्या पाण्याचं बाष्पीभवन जास्त होईल?
मोठं क्षेत्र आहे सर.
नाही, दहा फूट खोलीच्या शेततळ्याचं जास्त बाष्पीभवन होईल.
हॅलो.
सरफेस एरिया त्याचा सेम आहे, फक्त डेप्थ ज्याची जास्त आहे त्या पाण्याचं तापमान हळूहळू वाढतं आणि जिथं उथळ पाणी असतं ते पाणी लवकर तापतं आणि बाष्पीभवन त्याचं जास्त होतंय. तुमच्या जमिनीचं तापमान जे कमी व्हायला पाहिजे ते होत नाही, कारण तुम्ही फक्त एक तास वरचाच भाग ओला करताय, खाली जे काही खालच्या मुळांपर्यंत पाणी जायला पाहिजे ते जात नाहीये. म्हणून सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे, रोज पाणी देऊ नका. आणि पाणी व्यवस्थापनात जे पाच सूत्र मी सांगतो त्यातलं चौथं सूत्र जे आहे की जोपर्यंत लाडू बनतो तोपर्यंत पुढचं पाणी देऊ नका. मल्चिंग बाजूला केल्यानंतर जिथं पांढरे मुळं असतात तिथली माती तुम्हाला घ्यायची आहे, त्याचा लाडू बनवायचा आहे. जोपर्यंत लाडू बनतो तोपर्यंत तुम्ही पाणी देऊ नका. आणि मग जे काही तुमचे दोन तीन चार दिवस गेले पुढे, जे उरलेलं सगळं एक एक दिवसाला एक तास देत होते ना, तर चार दिवसानंतर तुमच्याकडे चार तासाचं पाणी होणार आहे. चार तास सलग पाणी द्या, म्हणजे पाण्याची खोली वाढेल. पुन्हा तुम्हाला चार दिवस पाणी मागणार नाही झाड, पुन्हा चार दिवसांनी पाणी द्या. पाणी तेवढंच द्या, पण पाणी देण्याचं रोजचं जे आहे ते बंद करा आणि पाणी तुम्ही एक खट्टी द्या, जेणेकरून रूट झोन जो आहे तो एरिया वाढेल, तिथे ऍक्टिव्ह रायझोस्फिअर मध्ये रूट्स ऍक्टिव्हेट होतील, सॉइल टेम्परेचर कमी होईल, मायक्रोबायल ऍक्टिव्हिटी वाढेल आणि मुळांची वाढ चांगली होऊन तुम्हाला तिथं पाहिजे तेवढं पाणी झाडात जाईल, झाड सुकणार नाहीये.
सध्या झाड सुकतंय तर मग स्टोरेज होत असेल का झाडामध्ये? का नाही होत?
कसं होणार आहे? कसं? हे बघा, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे का?
हो सर, केलेलं आहे.
मग ट्रेनिंग मध्ये ज्यावेळेस मी सांगितलेलं आहे की तुमच्या झाडामध्ये चौऱ्याण्णव ते शहाण्णव टक्के अन्न निर्मिती ही प्रकाश संश्लेषण क्रियेच्या माध्यमातून होते
बरोबर.
आणि प्रकाश संश्लेषण क्रिया करण्यासाठी फक्त तीनच गोष्टी पाहिजे असतात, पाणी, सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड. सूर्यप्रकाश फुकट भेटतो, कार्बन डायऑक्साईड फुकट भेटतो आणि पाणी पण फुकट भेटतंय. बाकीचे खत आपल्याला आणून टाकावे लागतायत. हे फुकट भेटतं, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव ते शहाण्णव टक्के एनर्जी झाड तयार करतंय. पण जर प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी पाहिजे तेवढा सूर्यप्रकाश नसेल, पाहिजे तेवढं पाणी नसेल, तर प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होईल का? नाही होणार.
नाही.
आता जे पान आहे त्या पानामध्ये क्लोरोफिल आहे, त्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होते. ते पानच जर सुकलेले आहेत तर त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होईल का?
नाही होणार.
आणि जर प्रकाश संश्लेषण क्रिया नाही झाली तर जेवढं कर्ब अक्युम्युलेट, जे कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट तिथं व्हायला पाहिजे तेवढं अक्युम्युलेशन होईल का?
नाही सर.
जेवढं कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट नाही झाले तर पाहिजे तेवढं तिथे तुम्हाला मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीचा वेग वाढून जे हार्मोन्स आणि एन्झाईम झाडामध्ये तयार व्हायला पाहिजे ते होतील का? आणि जर ते नाही झाले तर तुम्हाला मादी कळी निघेल का? त्याचे उत्तर तुम्हीच दिले, नाही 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 नाही. म्हणून सगळ्यात पहिलं स्टोरेज स्टेजमध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला, पानांवरती काम करा, कारण पानच तुमचं कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट करतात. आणि जर तिथं एक्सेस कार्बोहायड्रेट अक्युम्युलेशन असेल तरच तुम्हाला मादी कळी निघते, नाहीतर नरकळी निघते. आणि कार्बोहायड्रेट बिलकुल नसतील तर नवीन पानं येतात, नवीन शेंडे येतात, पुन्हा फोटोसिंथेसिस करून कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट करण्यासाठी. किती क्लिअर बोललेलो आहे मी हे.
नाही सर, पानामध्ये हिरवेपणा खूप आहे सर, एकदम डार्क हिरवा आहे. तर पण हे दुपारी चार पर्यंत सुकते, नंतर एकदम डार्क.
पण ते सुकतायत ना, सुकतायत, मी तेच सांगतो, सुकतायत म्हणजे पर्णरंध्र बंद होत आहेत.
बरोबर. बरोबर.
पर्णरंध्र बंद होतात म्हणजे झाडाच्या पानामध्ये वाफ साचते. वाफ साचणं म्हणजे प्रेशर कुकर, दुसरं काहीच नाही बोलत मी आता.
बरोबर.
तुम्ही विचार करा काय ते. वरनं त्याला पोटॅशियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस ची फवारणी करा, जे काही कमी पाण्यामध्ये मॅनेज करेल.
सर आता मागच्या बघ
काय
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एक जणाला तेरा झिरो पंचेचाळीसची, एक पाच सहा दिवसापूर्वी फवारलंय मी सर.
सकाळी सकाळी फवारलं ना?
सकाळी फवारलंय तर थोडा फरक वाटायला सर आज म्हणजे.
हा, तर तेवढं आणखी एखादी फवारणी करा, त्यांनी थोडंफार आणखी मॅनेज होईल आणि निघेल तुम्हाला मादीकळी.
चालेल सर.
आणि मादीकळी निघाल्यानंतर पुन्हा आपला हा जो एक्क्याण्णव सतरा एकावन्न बावन्न त्रेपन्न नंबर याच्यावरती लिहून टाकायचं की मादीकळी निघाली, सेटिंग पण झाली. पुन्हा आपण एक व्हिडिओ तुमचा तयार करू, ठीक आहे?
चालेल सर. दोन हजार बावीस मध्ये ट्रेनिंग केलं मी.
हा.
त्यावेळेस सर म्हणजे डाळिंब फक्त म्हणजे लावली होती, माहिती काहीच नव्हतं.
हम्म
केलं त्यानंतर ट्रेनिंग केल्यानंतर म्हणजे पूर्ण शेड्यूल प्रमाणे नाही केलं सर, पण काही प्रमाणात सर वापरलं मी.
हम्म
तर जवळपास दोनशे साठ झाडामध्ये अं, तीनशे कॅरेट निघले होते सर.
अरे वा, छान.
मागच्या म्हणजे सप्टेंबरमध्ये एकशे दहा जागा सर.
ओके ओके ओके. एकशे दहा रुपयांच्या जागेवर दिला होता.
हो.
छान छान
सप्टेंबरमध्ये सर हार्वेस्टिंग झाली आहे, तेव्हापासून बागा म्हणजे याच्यावरच आहे, खत ते भरून घेतलं होतं.
छान. ठीक आहे, मग आता मी जेवढं सांगितलं तेवढं व्यवस्थित करा, शांततेत करा.
चालेल सर.
पैसे कमवण्यासाठी शेती करायची एवढं फक्त लक्षात ठेवा.